सुप्रभात. आजचे अभिवचन: जो परात्पराच्या गुप्तस्थळी वसतो तो सर्व समर्थाच्या सावलीत राहील. हे स्तोत्र आणि हे वचन त्या विश्वासणाऱ्यासाठी आहे जो देवाच्या योजनेला आणि देवाच्या संरक्षणाला निस्वार्थपणे व विश्वासूपणे समर्पित होतात आणि जे देवाच्या समक्षतेच्या निरंतर जाणीवेत जीवन कंठतात, अशा लोकांना हे वचन सुरक्षितता पुरवण्याची हमी या ठिकाणी देते. आपण खरोखर ख्रिस्ताच्या संपर्कात राहून त्याच्याबरोबर जितका अधिक वेळ घालवू, त्याच्याशी जितका अधिक संवाद साधू, त्याच्या शब्दांच्याद्वारे, त्याच्या वचनातून शिकून आणि त्याचे तत्व, त्याचे हेतू ज्यावेळेस आम्ही आत्मसात करू आणि आत्मसात केल्यानंतर ते आमच्या जीवनाच्याद्वारे पूर्णत्वास कसे जातील याच्यासाठी ज्यावेळेस आम्ही झटत राहू, तितके अधिक त्याच्या समक्षतेची, त्याच्या महानतेची आणि त्याच्या सुरक्षिततेची अनुभव आम्हाला त्या ठिकाणी येईल आणि ख्रिस्त केंद्रित शांती आमच्या अंतःकरणात, आमच्या जीवनात, आमच्या संकटाच्या काळात, आमच्या धोक्याच्या समयी आणि आमच्या असणाऱ्या कठीणतेमध्ये आम्हाला त्या ठिकाणी अनुभवता येईल. आणि म्हणून आम्ही हे विश्वासानं कबूल केलं पाहिजे, जो परात्पराच्या गुप्तस्थळी वसतो तो सर्व समर्थाच्या सावलीत राहील. देवबाप आपणा सर्वांस आजच्या दिवशी आशीर्वादित करो.